जगाच्या पाठीवरती कुठेही जा, बिग बॉस गाजवलं ते सूरज चव्हाण, शार्क टँक गाजवलं ते आमच्या भाऊने.
हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड और उसके बाद में आता है हमारा मॉलीवुड और मैं हूं मालेगांव से जुगाड़ू कमलेश.
ही व्हिडिओ तुमच्या आई बापापर्यंत पहिली पोहोच म्हणून. म्हणजे आई बापांचं काय असतं, डिग्री कंप्लीट झाली ना, तो लग्न लावायचंय, जाय तू नोकरीला जा. अरे त्या पोरांनी जे प्रॉडक्ट बनवलंय ना, जे तुम्ही आता कचऱ्यात फेकून देणार आहे, ज्याची ब्लॅक बुक इकडं कॉलेजवाले रद्दीत फेकणार, याला सगळ्यात जास्त मोठी कारणीभूत होती कॉलेजवाले.
बरोबर.
मी कॉलेजवाल्यांनाच नाव ठेवेल, तुम्ही पोरांसाठी काय करता? अरे त्या पोरांनी इतकं भारी प्रॉडक्ट बनवलेलं आहे, करा ना थोडी मेहनत घ्या ना, करा ना शार्क टँकला रजिस्टर.
सपोर्ट केला पाहिजे भाई, कारण ना या पोरांना माहित नाही. कॉलेजने खरंच सपोर्ट केला पाहिजे. मान्य आहे, कॉलेज सपोर्ट करतं, पण काही फायनान्शियली पोरांना प्रॉब्लेम असतात, कारण ते बिचारे शेतकऱ्याचे पोरं.
बॉस, मी स्पष्ट इथे आहे ना विनायक टार्गेट करतोय, मला काय फरक नाही होणार. मला सध्या या ठिकाणी खूप त्रास होतोय.
बरोबर.
एका मास्तरला, एका प्रोफेसरला लाखाच्या वरती पगार आहे. जर त्या मास्तरनी, त्या प्रोफेसरनी जर एखाद्या विद्यार्थ्यासाठी महिन्याला पाचशे रुपये दिलेच, काही कमी होणार आहे का त्याची प्रॉपर्टी? गरजू पोरांना देणार आहोत तुम्ही.
ठीक आहे, हे कोण देऊ ना देऊ, पण आपल्याकडनं होईल.
नाही, मी तर माझ्या तर्फे पूर्ण करतोय बॉस.
जग काय करते आपल्याला त्याच्याशी घेत नाही, पण आपण तरी सपोर्ट केला पाहिजे. कारण आता तुमच्यासारखे एवढ्या मोठ्या लेवलला पोहोचलेले, ओके, तुमच्यासारख्या लोकांनी जर सपोर्ट केला अशा लोकांना, अशा पोरांना, तर नक्कीच हे पोरं पुढे जाऊन काही ना काही बोलू शकतात.